विना. तर बघा, तुम्हाला माहीतच आहे की TET परीक्षा होईल का, तर तुम्हाला त्याच प्रश्नांचे आज उत्तर देणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, सगळ्यांनाच प्रश्न आहे, महिला वर्ग असो किंवा पुरुष वर्ग असो, त्यांना प्रश्न आहे TET exam केव्हा होईल, कोण घेईल आणि फॉर्म केव्हा येतील. ओके, या सर्वच प्रश्नांची उत्तरे आपण पुढे पाहणार आहे. तर त्याआधी बघण्याआधी तुम्हाला सांगते, OO अकॅडमीची तुम्हाला नोट्स जर पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला मानसशास्त्राची नोट्स मिळेल. तुम्हाला माहित आहे TET exam हे 2021 मध्ये झाली होती लास्ट टाइम, तर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचे यामध्ये इन्क्लूड आहे. तुम्हाला नोट्समध्ये सर्व प्रकारचे क्वेश्चन्स पाहायला मिळतील, वन लाइनर क्वेश्चन असो, तुम्हाला तुमच्याकडे नोट्स असतीलच, पण अपडेट नोट्स तुमच्याकडे असू द्या, काही जास्त फी नाही आहे नोट्सची. संपर्क करा आणि नोट्स तुम्हाला घरपोच मिळून जाईल. नोट्स मानसशास्त्राचे आहे, तुम्ही TET exam देत असाल, CTET देत असाल किंवा TET देत असाल, तुम्हाला मानसशास्त्र हा असतोच असतो. पेपर 1 भरत असणार, जो D.Ed आहे तो पेपर 1 भरत असणार किंवा 2, या कंबाईन साठीच आपल्याकडे एकच बुक आहे, त्या एकाच बुक मधून ते काय करू शकतात, तयारी करू शकतात. ओके, कोर्स फी जास्त नाहीये, 2000च आहे, माफक स्वरूपात आहे. तुम्हाला मोफत ई बुक मिळते, यामध्ये डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स मिळतात, रेकॉर्डेड लेक्चर मिळतात, मोफत टेस्ट सिरीज पण आहे, कारण अभ्यास झाल्यानंतर किंवा क्लास जॉईन केल्यानंतर टेस्ट सिरीज मस्ट आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचे आपण विश्लेषण करून घेतो आणि तुम्ही एक व्हिडिओ अनलिमिटेड टाइम बघू शकता. ओके, पुढे बघू, तुम्हाला माहीतच आहे जे D.Ed आहे जो पेपर 1 भरू शकतात आहे आणि B.Ed ज्यांचं आहे, B.Ed किंवा M.Ed असेल तर त्यांनी पेपर 1 आणि पेपर 2 भरला देखील तरी चालेल. तुम्हाला माहीतच आहे कोणत्या कोणत्या वर्गासाठी असते. हे 1 ते 5 आणि हे 6 ते 8. ओके, तर त्यामुळे ज्यांना भरायचं असेल B.Ed वाल्यांना पेपर 1 पेपर 2 त्यांनी भरलं तरी हरकत नाही. आपण पात्रता गुण पाहू. तुम्हाला माहित आहे पूर्ण पेपर हा 150 मार्क्सचा आहे. ठीक आहे, 150 मार्क्सचा पेपर असल्यामुळे तुम्हाला काय पाहिजे, ओपन कॅटेगरीचे जर असाल तर तुम्हाला 90 गुण लागतील त्यामध्ये, म्हणजे 150 पैकी ते 60% होतात. नंतर तुम्हाला जर कास्टचे तुम्ही व्यक्ती असणार तर तुम्हाला 83 गुण पाहिजे, म्हणजे ते 150च्या 55% तुम्हाला असणे आवश्यक आहे. TET असो किंवा CTET असो, तुम्हाला पासिंग सारखीच आहे. पुढे बघू, तुम्हाला बघा कुठे येण्याची गरज नाहीये, आपले क्लास जे आहेत ते ऑनलाईन आहेत, तुम्ही घरी बसून करू शकता. तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल किंवा लॅपटॉप असेल, तुम्ही काय करू शकता, त्यावर ॲप इन्स्टॉल करून तुम्ही इथे फ्री लेक्चर्स बघू शकता किंवा लाईव्ह लेक्चर इथे खाली दिसतात. ओके, तर तुम्हाला पहिल्या प्रश्नाचं तुमचं उत्तर देते की फॉर्म केव्हा येतील. येत्या 10 तारखेपर्यंत, 10 ऑगस्ट पर्यंत फॉर्म येणार आहेत.
एक्झाम केव्हा असेल? एक्झाम असेल ऑगस्टच्या लास्ट वीक किंवा सप्टेंबरच्या फर्स्ट वीक मध्ये. म्हणजे तुम्ही बघा तुमच्याकडे किती दिवस आता शिल्लक राहिले आहे. एक्झाम ऑगस्ट किंवा सप्टेंबर. ओके, आता परीक्षा कोण घेणार आहे? भरपूर लोक संभ्रमात आहे की TCS घेणार आहे, IBPS घेणार आहे की कोण घेणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद मंडळ हे तुमची एक्झाम घेणार आहे. हे त्याचे आयोजक आहे आणि त्यांनी सुरुवात केली आहे. आता ही जी TET आहे ते वेग धरणार आहे, तर तुम्ही वेग धरा तुमच्या अभ्यासाला आणि सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे TET exam कोण देणार आहे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. Thank you.